नमस्कार, ऑल रिच मीडियामध्ये मी गोकुल आपल्या सर्वांचं अगदी मनस्वी स्वागत करतोय. बीड जिल्ह्यातील मसाजोग सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येनंतर मोठा वाद झाला. या प्रकरणातील मुख्य आरोपी वाल्मिक कराडवर मकोका लावण्यात आला. ग्रामस्थांनी पाण्याच्या टाकीवर चढून आंदोलन केले. दरम्यान मंत्री धनंजय मुंडे परळीत दाखल झाले असून पुढील काही दिवस ते मुक्कामी राहणार आहेत. छत्रपती संभाजीनगरच्या गंगापूर वैजापूर मार्गावर तामुलगोटा फाट्याजवळ बुधवारी मध्यरात्री भाविकांच्या जीपनं उसानं भरलेल्या ट्रकला धडक दिली. या भीषण अपघातात हैदराबाद येथील 3 जण ठार तर 12 जण जखमी झाले आहेत. जखमींवर स्थानिक रुग्णालयात उपचार सुरू आहेत. तामसा गावात भाजी भाकरीच्या पंक्तीदरम्यान मुलीची छेड काढल्याच्या आरोपावरून दोन गटांमध्ये चांगलाच वाद झाला. या दगडफेकीत 4 जण जखमी झाले असून पोलिसांच्या वाहनांनाही लक्ष्य करण्यात आले. गावात मोठा गोंधळ उडाल्यानंतर पोलिसांनी हस्तक्षेप करत परिस्थिती नियंत्रणात आणली. सध्या प्रकरणाचा अधिक तपास सुरू आहे. राज्यात वाढत्या चोरीच्या घटनांदरम्यान मोहोळमध्ये महिलेला जास्तीचे सोने देण्याचे आमिष दाखवून मंगळसूत्राची फसवणूक करण्यात आली. तसेच आष्टीतील घरफोडी प्रकरणामध्ये 3,50,000ची चोरी आरोपीला पोलिसांनी गजाआड केली आहे. दोन्ही गुन्ह्यात मिळून 3.75 लाखांचा मुद्देमाल मोहोळ पोलिसांनी हस्तगत केला आहे. बॉलिवूड अभिनेता सैफ अली खान याच्या घरावर त्याच्या मुंबईतील घरात चाकूहल्ला झाल्याची घटना आज गुरुवारी पहाटे घडली. या घटनेनंतर एकच खळबळ उडाली आहे. मुंबई शहरातील कायदा आणि सुव्यवस्थेचा प्रश्न आता ऐरणीवर आलाय. विरोधकांकडून राज्य सरकारला याबद्दल जाब विचारला जातोय. दरम्यान मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी एक हल्ल्याची घटना घडली म्हणून मुंबई शहराला असुरक्षित म्हणणे योग्य नसल्याचे म्हटले आहे. कोकणातील विधानसभा निवडणुकीतील पराभव जिव्हारी लागल्यानंतर कार्यकर्त्यांच्या मागणीनुसार निवडणुकीत पक्षाच्या विरोधात काम करणाऱ्यांवर आता कडक कारवाई करण्यात येणार असल्याचे माजी खासदार विनायक राऊत यांनी सांगितले आहे. तसेच या पदाधिकारी लोकांना कार्यकारिणीतून बाहेरचा रस्ता दाखविण्यात येणार आहे.